ज्यांचा पण जन्म तीन, बारा, एकवीस आणि तीस ह्या तारखांना झालेला आहे त्यांचा मुलांक येतो तीन.
हं.
यांचा कीवर्ड असतो I advice, I educate.
अच्छा.
ठीक आहे, तर ही लोकं कुणाचं काही ऐकून घेत नाहीत, हा मुळात मुद्दा असतो.
ओके.
तर आता तुम्हाला ऐकून घेण्याची गरज आहे.
अच्छा. हं.
खूप प्लॅन्स करता तुम्ही पण ते एक्झिक्यूट नाही होत. मग तुम्हाला ह्या वर्षी सूर्याचं वर्ष आहे म्हणून तुम्हाला ह्या वर्षी प्लॅन्स एक्झिक्यूट करण्याची संधी मिळेल.
अच्छा. हं. ओके.
तुम्हाला तुमच्या घरातून, तुम्हाला तुमच्या सोशल सर्कलमधून, तुम्हाला तुमच्या फ्रेंड सर्कलमधून अत्यंत चांगला सपोर्ट मिळेल आणि तुम्ही तुमचे प्लॅन्स एक्झिक्यूट करू शकाल.
हं, हं. ओके.
फक्त तुमच्या त्या प्लॅन्सच्या बद्दल कुणालाही काहीही सांगत सुटायचं नाही.
हं, हं. ओके.
जेव्हा तुम्हाला एखादी गोष्ट एक्झिक्यूट करायची आहे तेव्हा ती करायची आहे आणि मोकळं व्हायचं आहे.
हं. ओके.
खूप जास्त कांगावा आपण एखाद्या गोष्टीचा जेव्हा करतो तेव्हा ती गोष्ट सक्सेसफुल होत नाही.
हां.
हा तुमच्यासाठीचा मंत्र. तर.